Mumma Babu's Recipe आपलं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मटार कचोरी बनवणार आहोत, हिरव्या वाटाण्याची कचोरी बनवणार आहोत. ही रेसिपी खायला खूप छान लागते, बनवायला देखील सोपी आहे, ट्राय करायला हरकत नाही. तुम्ही याचा साऊंड ऐकलाच असेल, एकदम कुरकुरीत झालेली आहे. नाश्त्यासाठी देखील खाऊ शकता आणि मुलांना टिफिनसाठी देखील देऊ शकता. वाटाण्याचा सीझन आहे तर या सीझनमध्ये ही रेसिपी ट्राय करायला हरकत नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही साहित्य आणि प्रोसेस फॉलो करून याचा पराठा देखील बनवू शकता. तर तुम्ही पराठा देखील ट्राय करू शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे आणि प्रोसेस काय आहे ती आपण पटापट बघून घेऊया. तर त्यासाठी आपण इथे कढई घेतले. कढईत आपण जिरं टाकले. जिरं टाकल्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. आता हे सर्व फ्राय झाल्यानंतर आपल्याला हिरवे वाटाणे टाकायचे आहेत. तुम्ही हे प्रोसेस अशा पद्धतीने देखील करू शकता. त्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्सरमधून काढायचं आहे. तर तुम्ही कच्चे वाटाणे देखील घेऊन हे सर्व मिरच्या वगैरे टाकून देखील मिक्सरमधून काढू शकता. पण अशा पद्धतीने केल्यामुळे टेस्ट छान लागते आणि सर्व मिश्रण एकजीव झाल्यामुळे टेस्ट आणखीनच वाढते. तर आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला याच्यात पुन्हा काही थोडेसे मसाले टाकायचे आहेत. हे बिलकुल ऑप्शनल आहे, पण तुम्ही टाकली तर याची चव आणखीनच वाढेल. तर आपण याच्यात कोथिंबीर घालणार आहोत. तर इथे कोथिंबीर घातलेली आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यात धनेपूड घालायची आहे किंवा जिरेपूड देखील तुम्ही घालू शकता. तर त्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक देखील नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, जास्त बारीक नाही केलं आहे, थोडंसं जाड जाडच ठेवायचं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर आपण इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता, रवा देखील घेऊ शकता. गव्हाचं पीठ आणि रवा हे देखील कॉम्बिनेशन यूज करू शकता. तर इथे आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामुळे आपली कचोरी आहे ती एकदम खुसखुशीत होते आणि कुरकुरीत होते. तर त्या आपल्याला थोडंसं कोमट असं तेल टाकायचं आहे. तर इथे आपण ओवा देखील घातलेला आहे आणि ओवा आणि मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यात तेल घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आहे ते आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाण्याचा वापर करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला पीठ मळायचा आणि पिठाचा उंडा जो आपण नॉर्मल चपातीसाठी बनवतो त्याच पद्धतीने बनवायचा आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आता आपला मळून झालेला आहे. याला रेस्ट होण्यासाठी आपण ठेवून देऊयात 10 ते 15 मिनिटे.
तर 10 ते 15 मिनिटे झालेली आहे. आपलं पीठ देखील छान मुरलेलं आहे. आपण आता कचोरी बनवायला सुरुवात करूया. थोडासा उंडा घ्यायचा आहे आपल्याला, थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याला अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला याच्यात मिश्रण भरायचं आहे, त्यासाठी आपण असा वाटीसारखा आकार दिलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यात मटारचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. हिरव्या वाटाण्याचं मिश्रण आपण जे बनवलेलं ते टाकून घ्यायचं. अगदी दाबून भरायचं आहे आपल्याला, जास्त भरल्यावर कचोरी खायला देखील मज्जा येते, तर तुम्ही कमी देखील भरू शकता. तर आपलं हे दाबून अशा पद्धतीने भरून घ्यायचं आणि आपल्याला हे सर्व चारी बाजूंनी छान मिक्स करून त्याच्या कडाजवळ आणून आपल्याला अशा पद्धतीने गोल अशी कचोरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ही जी कचोरी आहे ती बंद करून घ्यायची आहे. तर आपली ही कचोरी आता तयार झालेली आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने, तळहाताच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करायचं आहे, थोडीशी चापट करायची आहे. तेलात टाकल्यानंतर ही पुन्हा फुगणार देखील आहे. तर आपण गोल शेपमध्ये किती छान कचोरी तयार केले तुम्ही बघू शकता. तुम्ही ट्रायंगल शेप देखील ट्राय करू शकता, समोसासारखी देखील बनवू शकता. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, तर थोडे थोडे करून आपल्या तेलात हे तळून घ्यायचे छानपैकी. तुम्ही बघू शकता याला जास्त कलर येऊ द्यायचा नाही, कारण थंड झाल्यानंतर याला आणखीन कलर येतो. तर थोडासा गोल्डन ब्राऊन झाल्यावर आपल्याला हे काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कलर देखील खूप छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या कचोऱ्या देखील तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपण सर्व कचोऱ्या पटापट बनवून घेऊयात. प्रोसेस खूप सोपी आहे. आता फक्त आपल्याला बनवून तळायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कचोऱ्या फुगल्यात देखील आणि कुरकुरीत देखील झाल्या आणि खुसखुशीत तर आहेतच. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही याचा साऊंड ऐकू शकता. तर तुम्ही बघू शकता जे आपलं मिश्रण आहे ते देखील पूर्ण काठांपर्यंत गेलेलं आहे. काठोकाठ आपलं मिश्रण भरलेलं आहे आणि आपण मिश्रण देखील खूप भरलेलं आहे. तर खायला देखील खूप भारी लागेल ही कचोरी. तर तुम्ही अशीच देखील खाऊ शकता, चटणीसोबत देखील खाऊ शकता, सॉससोबत देखील खाऊ शकता. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सेम प्रोसेस फॉलो करून तुम्ही पराठा देखील बनवू शकता. तर तुम्ही पराठा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट्सद्वारे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोवर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.